ला ला ला
पक्षाचा
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, होणारा अत्याचार होणारा अत्याचार
दूर करा, जुन्या जीआरनुसार आमच्या नोंदण्या चालू करा.
दोन हजार पंचवीस जी आर रद्द झालाच पाहिजे. दोन हजार पंचवीस जी आर रद्द झालाच पाहिजे. अनुकंप धारकांचा याचा लाभ व्हायला पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
मागाच्या नाही कोणाच्या बापाच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. आमची नोंदणी जुन्या जी आर नुसार झालीच पाहिजे. आमची नोंदणी देत नाही. अरे असता कसा देत नाही. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
माझं नाव सपना आकाश लंगोटे आहे. माझी आई सतरा जुलै रोजी मरण पावली. माझी आई नोकरीवर होती, सुरक्षा रक्षक म्हणून अंब अनुकंपातून लागली होती आणि ती र तिची जागा रिक्त होती, त्या जागी मी फॉर्म भरला तर जी आर जुनानुसार मला तिथं रिक्तपदी लावून द्या शासनाला, हीच माझी मागणी आहे. नवीन जो जी आर आहे तो रद्द करावा आणि जुन्या जी आरनुसार मी तिथं कार्यरत लागावं माझ्या आईच्या ठिकाणी. जे आईचे जे रोजीरोटी होती ते आमच्या घर पूर्ण होऊन जाईल. तिचं आमच्या घरी कसं आई नोकरीवर असल्याकारणानं ती कमावणारी होती तर आमचं घर चालत होतं. आता ती मरण पावली तर आमच्या घरी कोणी आहे नाही सध्या कमावणारं. आता ही जी मुलगी आहे ती या हिचा नवरा मरण पावला आहे, ती हिच्या जागी समजा ही जर लागली तर हिच्या मुलाचं पालन पोषण ही करू शकते. म्हणून शासनाची कडे हेच मागणी आहे आमची की जे जुना जी आर होता त्यानुसार चालावे व नवीन जी आर आहे तो रद्द करावा.
नमस्कार, मी गौरव ठाकरे, कामगार जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष अमरावती. आपल्या इथे दोन हजार बावीसपासून सुरक्षा रक्षक मंडळ अमरावतीमध्ये आस्थापने बऱ्याच आस्थापनेवर जलसंपदा, विद्युत, महावितरण या ठिकाणी सुरक्षा रक्षक कार्यरत आहे. ठेकेदाराची पिळवणूक होऊ नये म्हणून एक दोन हजार सहाचा जुना जी आर होता, त्या जी आरमध्ये सुरक्षा रक्षकांची नोंदणी करायची आणि मंडळात त्यांना समाविष्ट करून घेण्याचा असा एक जी आर होता. पण येणाऱ्या नव्या नवीन सरकार, भाजप सरकार, माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तो जी आर पंचवीस दोन हजार पंचवीस रोजी रद्द करून त्या जी आराला पोलिसांप्रमाणे चाचणी करण्यासाठी दिली आहे. आणि हे सुरक्षा रक्षक जेवढेही आहेत हे सुरक्षा रक्षक सोळाशे मीटरची धावणी, गोलाफेक पोलिसांप्रमाणे भरती देऊ शकत नाही. आजच्या तारखेत जर आपण एखाद्या पोलीस ड्युटी पोलीसवाल्यालासुद्धा ही रनिंग करायला लावली तर तोसुद्धा हे ड्युटी रनिंग करू शकत नाही. त्यानंतर इथे हे मागणी आहे आमची की आता जो नवीन जी आर काढलेला आहे तो जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा आणि जुवा जुन्या जी आरनुसार यांची सगळ्यांची नोंदणी. आजच्या आंदोलनाचं स्वरूप असं होतं की आजचं अर्धदफन आंदोलन आणि अर्धनग्न आंदोलन, हे आंदोलन जोपर्यंत मुंबई प्रधान सचिव, स अवर सचिव किंवा कामगार आयुक्त मुंबई यांच्याकडून आदेश मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने चालू राहील किंवा याच्यापेक्षाही तीव्र करण्यात येईल.